कुमठेकर रस्त्यालगतची घटना. पुण्यात मुलींच्या वसतिगृहाला भीषण आग, गुदमरून एक जणाचा मृत्यू. पुणे येथील कुमठेकर रस्त्यालगतच्या एका चार मजली मुलींच्या वसतिगृहाला लागलेल्या आगीत एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. सागर कुलकर्णी असे त्याचे नाव आहे. आगीचे कारण समजू शकले नाही. यासंबंधीच्या वृत्तानुसार पुण्यातील कुमठेकर रस्त्यावरील एका इमारतीत खासगी शैक्षणिक संस्था आहे. या इमारतीच्या खालच्या मजल्यावर अभ्यासिका, दुसऱ्या मजल्यावर स्टडी रूम व इतर दोन मजल्यांवर या इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण घेणाऱ्या 48 मुलींच्या राहण्याची व्यवस्था आहे. गुरुवारी मध्यरात्री 1च्या सुमारास या इमारतीला भीषण आग लागली. यामुळे घाबरून मुलींनी टेरेसवर धाव घेतली. त्यांना अग्निशमन दलाच्या जवानांनी शेजारच्या इमारतीच्या शिडीच्या मदतीने बाहेर काढले, पण तळमजल्यावर राहणाऱ्या सागर नामक तरुणाचा गुदमरून मृत्यू झाला आहे.